Kalyan डोंबिवलीत राजकीय वातावरण चांगलेच तापत असून kalyan पूर्वेत शिवसेना शिंदे गटाला भाजपने जोरदार झटका दिलाय. शिवसेना शिंदे गटाचे विधानसभा सहसंपर्क प्रमुख विजय जोशी यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केलाय. त्यासोबत ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका शीतल मंडारी आणि सामाजिक कार्यकर्ते केतन रोखडे यांनी देखील भाजपात प्रवेश केलाय. kalyan पूर्वेच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या नेतृत्वात kalyan पूर्वेत हा प्रवेश सोहळा पार पडला. तर भाजप विजय जोशी यांच्या पाठी दोनशे टक्के ताकद उभी करणार असल्याचे यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितले.
खरं म्हणजे खासदार साहेब बोलले ते महायुतीचे घटक आहेत. आम्ही महायुती म्हणून राज्यामध्ये आणि देशामध्ये एकत्र आहोत. स्थानिक पातळीवरती या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांचा जो काही ओढा असतो त्याप्रमाणे होत असतात. निश्चितपणे या ठिकाणी जो काही महापौर होईल तो कोण होईल हे ठरवण्याचा अधिकार या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आणि या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण साहेब हे एकत्र बसून ठरवतील. मला विश्वास आहे या विभागाचा निवडणूक प्रमुख मी असल्याने आणि आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब आम्ही सर्वजण एकत्र काम करत असल्याने आमचा हक्क, आपला अधिकार किंवा आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा महापौर हा बसला पाहिजे.
एक मोस्ट पॉवरफुल मॅन म्हणून ज्यांचं त्या प्रभागामध्ये वर्चस्व होतं ते विजय जोशी असतील, अण्णासाहेब रोकडे असतील आणि शीतलताई मंड मंडारी ज्यांचं एक वर्चस्व त्या प्रभागावरती होतं. आणि हे जोशी साहेब हे शिंदे गटातून आलेले आहेत. त्यामुळे पब्लिक सब जानती है युती होणार की नाही होणार. आम्हाला सांगायची गोष्ट का वेगळी नाही. भारतीय जनता जनता पार्टीचे कार्यकर्ते असंख्य आहेत. म्हणजे संपूर्ण देशामध्ये म्हणा जगामध्ये अकरा देशामध्ये अकरा कोटी कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आणि या kalyan डोंबिवलीमध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार कार्यकर्त्यांची फौज या भारतीय जनता पार्टीची आहे. आणि आमची अशी इच्छा आहे ना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची की महापौर जो बसावा हा पूर्णपणे महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसावा अशी इच्छा आहे आम्हाला.
खरं म्हणजे नाराजी हा एकच शब्द नाहीये की तुम्ही कुठे करताय. खरं सांगायचं तर तुमचं अंगण जेव्हा साफ होतं तेव्हा तुम्ही गावाचा विचार करू शकता. गावाचा विचार केल्याच्या नंतर तुमचा परिसराचा विचार होतो. त्या विचाराला धरून कुठेतरी आपण तो परिवर्तनाचा विषय केला. असं नाराजी वगैरेचा विषय नाही आहे. त्याप्रमाणेच आपण तो विषय आणि विचारांना धरून आपण विचार करतो. आश्वासनं घेऊन प्रवेश करणं हा काही नियम नाही आहे. तुम्ही विकासाला घेऊन निय प्रवेश करू शकता असं मला वाटलं आणि त्याप्रमाणे मनाला जे वाटलं ते आपण केलं.
शिवसेनेला सोडचिठ्ठी का दिली?
शिवसेनेला सोडचिठ्ठी देण्याचं असं काही खास कारण नाही सांगता येणार, कारण आता माझं तिकीटही फिक्स म्हणून मला सांगितलं गेलं, सगळं केलं गेलं. पण मी जसं तुम्हाला सांगितलं की माझ्या गावाचा, माझ्या प्रभागाचा विकास मला ज्या ज्या बाबतीत करायचा आहे त्याप्रमाणे मी त्या विचारांना धरून खासदार साहेबांच्याकडनं जर आपण बघायला गेलो तर खूप मोठी विकास कामांची कामं चालू आहेत, पण मला माझ्या गावाचा विकास करायचा आहे. मी ज्या परिसरात राहतो, तुम्ही आज जर माझ्या तिथे आलात तर माझ्या तिथे स्ट्रीट लाईटपासून याचा अभाव, तुम्ही शहरामध्ये राहताय, तुम्ही बघत असाल तुम्हाला स्ट्रीट लाईट महत्त्वाची नाही आहे, कारण कधी बल्ब गेला तरी तुम्हाला माहीत पडत नाही, बसून जातात. माझ्या इथे आता असे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मला ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे आणि मला ज्या भागात, ज्या गावात मी जन्माला आलो त्या गावाचा मी विकास करू शकलो नाही तर मग त्या गोष्टीला खूप
Bureau report, Janshakti, Kalyan.